मित्रांनो, आज आपण एक लव्ह स्टोरी ऐकणार आहोत. तर चला सुरू करूया. एका छोट्याशा गावात आदित्य आणि सान्वी एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. आदित्य शांत, थोडा लाजरा पण अभ्यासू मुलगा, तर सान्वी उत्साही, हसतमुख आणि सगळ्यांमध्ये मिसळणारी. एका दिवशी पावसाळ्यात कॉलेजला जाताना सान्वीची छत्री तुटली. पाऊस इतका जोरात होता की रस्ता दिसेनासा झाला. तेव्हा आदित्यने आपल्या छत्रीत तिला जागा दिली. दोघं पहिल्यांदाच एवढ्या जवळ आले. त्या पावसाच्या थेंबातून नकळत दोघांच्या मनात आपुलकीची बीजं पेरली गेली. कॉलेजच्या लायब्ररीत अभ्यास, कॅन्टीनमध्ये कॉफी आणि छोट्या छोट्या बोलण्यातून त्यांचं नातं घट्ट होत गेलं. पण आदित्यला आपलं प्रेम व्यक्त करायचं धाडस होत नव्हतं. शेवटी एका दिवशी त्याने धैर्य गोळा करून तिच्या आवडत्या पेनमध्ये छोटी चिठ्ठी लिहिली. सान्वी, तू माझ्यासाठी केवळ मैत्रीण नाहीस, तू माझं जग आहेस. तू माझ्यासोबत आयुष्यभर चालशील का? सान्वीने चिठ्ठी वाचून आदित्यच्या डोळ्यांत पाहिलं, हसली आणि इतक्या आवाजात म्हणाली, आदित्य, मी आधीच तुझ्यासोबत चालते आहे. फक्त तुला जाणवलं नव्हतं. मग त्या दिवसापासून दोघांचीही प्रेमकथा पावसाच्या थेंबासारखी ताजी, गोड आणि कायमची जपली गेली. तर मित्रांनो, तुम्हाला ही लव्ह स्टोरी आवडली का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.